Hey good morning everyone, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर आणि तुम्ही बघू शकता आपल्या हॉटेलसाठी एक छान आपल्याला फोटो फ्रेम घ्यायची होती साईबाबांची. तर आम्ही तीच सुरुवातीला चॉईस केली, सिलेक्ट केली. आणि यांचं असं म्हणणं होतं की एका ठिकाणी खूप छान रबडी भेटते, मी तुम्हाला तुला खाऊ घालतो. म्हटलं तर एक ठिकाण कोणतं, मी नगरमध्ये असून मलाच माहिती नाही. तर ते नेहमीप्रमाणे द्वारका द्वारकासिंग लस्सीचं होतं. त्यानंतर आपल्या हॉटेलमध्ये जे आपण गाद्या वगैरे ठेवलेल्या आहेत, सिटिंग अरेंजमेंट केलेली बसण्याची, त्याच्यावरती आम्ही असे बेडशीट घेतले सिलेक्टेड. आणि आम्हाला एक हॅपी मॅनसुद्धा हवा होता आपल्या हॉटेलसाठी, तर आम्ही तो चूज करण्यासाठी गेलो. खूप छान छान तिथे हॅपी मॅन होते, तर आम्ही एक छोटासा त्याच्यामध्ये सिलेक्ट केला आणि छान वाटलं, म्हणजे छान होता तो असा क्यूट हॅपी मॅन. कसा त्याच्याकडे पाहिल्यावर आपल्यालाच हॅपी वाटतं, त्याच्यामुळेच तर त्याचं नाव हॅपी आहे. तर आम्ही तिथे खूप छान छान वस्तू पाहिल्या आणि याच्यामध्ये ना अंधार केला की लाईट लागतं असं त्या मॅम म्हणत होत्या, तर एक घेतला. आणि ते सुंदर सुंदर अशा काही वस्तू पण होत्या ज्या की मी नंतर घेईल. खूप सारं डेकोरेशन वगैरे करायचं बाकी आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे तिथून जाताना सोपानराव वडा खाल्ला नाही तर मग काय केलं असं होतं. तिथून गेलो आणि काही कधी खाल्लं नाही असं होणारच नाही. त्यानंतर मग आम्ही आलो आपल्या हॉटेलमध्ये, जे आपण आता चालू करतो आहे मटन थाळी, चिकन थाळी, अनलिमिटेड जी थाळी आहे त्याच्यासाठी आपल्याला नवीन फ्लेक्स तयार करायचा आहे, नवीन बोर्ड तयार करायचा आहे. जो आधीचा आहे तो आता आपण काढून टाकणार आहोत, तर नवीन एक बोर्ड तयार करायचा आहे. त्यासाठी आम्ही ग्राफिक्समध्ये गेलो होतो, आपल्या टिळक रोडला आहे ते. तर तिथेच आम्ही डिझाईन वगैरे चूज करायला आम्हाला दोन तीन तास गेले, कारण मोठा बोर्ड बनवायचा आहे, मग फोनवर वगैरे कसं सांगणार ना कसं हवं आहे कसं नाही. तर कसा वाटला आपला हा बोर्ड तुम्हाला नक्की सांगा. त्यानंतर आपल्याला चुलीवरचं चुलीवरची भाकरी आपल्या हॉटेलमध्ये ठेवायची आहे आणि ऑलरेडी आहे आपल्या इथे, बट आणखी आपल्याला तिथे चूल घ्यायची होती, त्याच्यामुळे आम्ही चूल घेण्यासाठी गेलो आणि एक तिथली चूल आम्ही सिलेक्ट केली. नंतर मग घरी आले, आमचे भाऊजी आलेले होते, त्याच्यामुळे मग स्वयंपाक वगैरे केला. पण नंतर हे म्हटले की फक्त पोळ्या वगैरे बनवल्या असतील तर घेऊन ये, आपण हॉटेलमध्ये जेवण करू. तर मग आम्ही संध्याकाळी हॉटेलमध्ये गेलो, जेवण केलं. आणि बघा तुम्ही, रात्रीची वेळ आहे, आपल्या पार्किंगमध्ये पण भरपूर साऱ्या गाड्या होत्या. अशा प्रकारे आजचा दिवस होता. पुन्हा भेटूया.